नमस्कार. बघा आपल्याला आता मनुके करायचे, तर त्यासाठी मी हे बघा फ्रेश आणि एकदम ताजे द्राक्ष आणलेले आहेत. आता सध्या बाजारात द्राक्षे आहेत, चांगले आहेत, फ्रेश आणि स्वस्त पण आहेत एकदम. तर आपण आता याचे मनुके करणार आहेत. तर आपल्याला एक एक आहे ना आता तोडून घ्यायचं आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे ते आपल्याला, आणि मग आपल्याला याची पुढची प्रोसेस बघायची आहे. तर बघा आता आपण हे द्राक्षे तोडून घेतलेले आहेत, एकदम मस्त द्राक्षे आहेत. तर आपण आता याच्यात टाकू आणि याला धुवून घेऊ आपण 2 पाण्याने. तर आपण आता याला चांगलं 2 पाण्याने धुवायचं, कारण का याच्यावर हे पावडर फवारे काही मारलेलं असतं ना, त्याच्यामुळे हे बघा असे पांढरे पांढरे दिसतात. आता मी धुवून घेते याला. हे असे धुवायचे नुसते, त्याला जास्त काही चोळायचं नाही, काही नाही आपल्याला. असे हाताने हिसाळायचे चांगले आणि चांगले 2-3 पाण्याने धुवायचे बघा, म्हणजे आपले एकदम मनुके नॅचरली होते बघा, त्याच्यावर कसलाच इफेक्ट पडणार नाही आहे. तर आपण इथं एक दीड तांब्या घेतलेला आहे. तर आपण आता गॅस पेटू आणि गॅसवर पाणी ठेवून देऊया. बघा आता या पाण्याला आपण थोडंसं गरम होऊन देऊ आणि याच्यात द्राक्षे टाकूया. तर बघा इकडे पाणी ठेवलेलं आहे, आता पाणी पण आपलं थोडंसं गरम झालेलं आहे आणि इकडे मी द्राक्षे 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर हे बघा मस्त धुतलेले आहेत आणि आपण आता ह्या पाण्यामध्ये टाकून देऊ द्राक्षे. हे बघा चांगले जर द्राक्षे असतील ना तर मग तळाला बसतात ते, आणि द्राक्ष जर असे खराब असतील थोडेसे तर ते वरती येतात तरंगून. तर हे बघा सगळे बुडाला गेलेले आहेत. आता याला आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं, वर येईपर्यंत त्यांचा कलर चेंज होईल आणि मग आपण याचे काढून घेणार. याला थोडं शिजवून घेऊया आपण आता. बघा आता हे 5 मिनिटात शिजवून घेऊ आपण थोडेसे याला. तर बघा आपले द्राक्षे झाले, आता वरती आले ना सगळे शिजून, पाण्याच्या वरती आले म्हणल्यानंतर सगळे द्राक्षे आपले व्यवस्थित झालेले आहेत. तर आपण आता याला ताटलीमध्ये काढून घेऊ. हे बघा असा कलर पण चेंज झालेला आहे थोडासा, आहे का, वेगळा कलर झालेला आहे आणि सगळे फुगून वरती आले. तर कसं पाणी ठेवलं ना, पाणी तापूपर्यंत थोडंसं 5 मिनटं लागतात आणि पाणी तापल्यानंतर 5 मिनटं लागतात, 10 मिनटातच आपले मनुके तयार होतात बघा. तर याला आपण आता ताटलीत काढून घेऊया. तर बघा आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे बघा किती छान फुललेले आहेत आपले द्राक्षे. तर आपण या ताटामध्ये काढून घेऊ आता. पाहू शकता कलर किती छान झाला आहे याचा.
तर बघा आपण असे काढून घेतलेले आहेत आता आणि याला ही जाळी घेतलेली आहे. तर ह्या जाळीमध्ये आपल्याला अशी म्हणजे हवा गेली आली पाहिजे असं खालून हे पाहिजे जाळी किंवा चाळणी तुमच्याकडे जे असेल ते. तर त्याच्यात आपण असं एक कॉटनचं फडकं टाकूया असं आणि फडकं टाकू आणि याच्यावर असं वाळायला घालून देऊ पांगून पांगून आपण असे टाकून देऊ पांगून पांगून आणि चांगलं उन्हाला वाळून द्यायचे याला 1-2 दिवस. असे पातळ पातळ बघा आपल्याला असे वाळू घालायचे. तर आणि जाळीला आहे ना खालून काहीतरी ठेवून द्यायचं आणि जाळीवरची वर अशी राहिली पाहिजे आपली, खाली नाही टेकली पाहिजे जमिनीवरती, म्हणजे खालून पण याला थोडीशी अशी हवा लागते. तर हे आपण आता बाहेर ठेवून देऊया उन्हाला. तर हे बघा आता आपण बाहेर उन्हाला ठेवलेलं आहे. तर याला आता 1-2 दिवस आपण चांगले कडक मस्त वाळून देऊ, म्हणजे आपले चांगले मनुके तयार होतील बघा. हे अशा पद्धतीने ठेवायचं. तर याच्या खाली आहे ना आपल्याला असं काही पण ठेवून द्यायचं, एखादं दगड वटकावून असं, म्हणजे अशी खालून हवा लागते बघा याला. याला मी असे 1-2 दिवस चांगले वाळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कसे झालेत आपले मनुके. तर बघा आपले मनुके तयार झालेले आहेत बघा. 3 दिवस यांना मी उन्हात वाळून दिलेले आहे चांगले आणि एकदम दुकानातल्या सारखेच झालेत बघा. चव पण एकदम तशीच झाली आणि कलर पण. आता हे लांब लांब द्राक्ष होते ना, लांब लांब द्राक्ष असल्यामुळे याचे लांब लांब मनुके झाले. तुम्ही जर छोटे छोटे द्राक्ष जर आणले असे छोटे छोटे तर त्याचे असे गोल छोटे छोटेच मनुके होतात आणि लांब लांब जर घेतले तर मग हे लांब लांब असे होतात. असे 2-3 प्रकार असतात बघा द्राक्षाचे, त्याच्यामधले आपले लांब लांब होते ना त्याच्यामुळं हे लांब लांब झालेले इथं. तर तुम्ही पण असे घरी आणून करा. आता सध्या द्राक्षे स्वस्त येतं मस्त आणि खायला वर्षभर टिकू शकतात हे. तुम्ही एखाद्या बरणीत काचेच्या भरून ठेवले ना कवर पण राहतील बघा. कसे वाटले आपले मनुके बघा. थोडीशी मेहनत लागते पण घरचं खाल्ल्याला खायला चांगलंच लागतं ना विकतचं आणण्यापेक्षा. तुम्ही 1 किलो 2 किलो द्राक्ष आणले मोठ्या पातेल्यात करून ठेवले तर तुम्हाला वर्षभर ते थोडे थोडे खायला पुरतील. असे खूप महाग भेटतात बाजारात आणि आपले घरचे नॅचरली ते नॅचरली बघा. तुम्हाला आवडले असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.